नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव पवन बाळासाहेब सोनवणे, राहणार जळगाव नेऊर, तालुका येवला, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र राज्य. मागील पाच वर्षापासून मी शेती करतो. शेती माझी साडेचार एकर आहे. साडेचार एकरात मी मका पीक हे करतो. मका हे माझं मुख्य पीक आहे. आम्ही जॉईंट फॅमिली होती. ज्यावेळेस आमची विभाग विभागणी झाली, ज्यावेळेस माझे वडील वेगवेगळ्या बियाणांची लागवड करत होते. अपेक्षित उत्पन्न होत नव्हते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. मी शेती करायला सुरुवात केली, वेगवेगळ्या प्रकारचे बियाणांची लागवड केली. मला काय फारसा मोठ्या प्रमाणात फायदा मिळाला नाही. मी कंटाळलो होतो, मका पीक हे करायचं का नाही करायचं. मग मला पायोनियर प्रतिनिधी भेटली. त्यांनी मला पायोनियर बियाणं लागवड करण्यास सांगितले. त्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन मिळाले. मका पीक हे घेतल्यानंतर उगवायला त्रास होतो, त्यानंतर वारा पाऊस आल्यानंतर पडते व किडाईचं प्रमाण जास्त असतं. मी पी चौतीस एकशे चारची लागवड केली अर्धा एकरमध्ये डेमो. त्याच्यात मला कुठल्या प्रकारची अडचण आली नाही. मला पी चौतीस एकशे चारमध्ये काही गुणधर्म आढळले. हा वाण मुळांचा प्रमाण जास्त असल्यामुळे तो वारा पावसामुळे पडत नाही. पी चौतीस एकशे चारमध्ये किड्यांचा आणि रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. पी चौतीस एकशे चार ह्या वाणाचे एकसारखे कणस असतात. ह्या वाणामध्ये दाण्यांची अधिक सरासरी जास्त असते. ह्या वाणामध्ये मला उत्पन्न मिळेल ही अपेक्षा आहे. याला बाजारभाव बी जास्त मिळतो. पी चौतीस एकशे चार हा वाण मार्केटमध्ये आल्यानंतर माझ्या पूर्ण शेतात करेल. मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो का पी चौतीस एकशे चार हा वाण घेऊन तुम्ही पण मोठ्या प्रमाणात लागवड करून उत्पन्न घ्यावे. पी चौतीस एकशे चार हा वाण दिल्याबद्दल पायोनियरचे धन्यवाद.